जय विज्ञान जय संविधान जाती तोडो समाज जोडो अंतर्गत सत्यशोधक समाज स्थापना शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नांदेड येथे राजमाता अहिल्याबाई होळकर व छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि तत्कालीन प्रधानमंत्री व्ही.पी. सिंग यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अभिवादन सभा व स्मृतिशेष प्राध्यापक हरी नरके फुले आंबेडकरी विचारधारा साहित्य पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मनपा नांदेडचे माजी स्थायी समिती सभापती नंदकुमार कोसबतवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात विचार मंचावर सुप्रसिद्ध उद्योजक तथा ओबीसी नेते बालाजी इबिद्दार, बीपीएसएसचे राष्ट्रीय अध्यक्ष एस.जी. माचनवार यांची प्रमुख उपस्थिती होती.
खरं म्हणजे भारतीय पिछडा संघ ह्यांनी आणि नांदेडकरांनी मला इथे प्राध्यापक हरी नरके फुले आंबेडकर साहित्य पुरस्कारासाठी बोलवलं होतं आणि त्या निमित्ताने मी माझं फक्त इथे मनोगत व्यक्त केलं. तर जे काम हरी नरकेंनी केलेलं आहे तसं काम प्रत्येक ओबीसी कार्यकर्त्यांनी करावं, त्यांच्या कार्यातून प्रेरणा घ्यावी आणि प्रत्येक ओबीसी आज जातीपाती विसरून एक ओबीसी प्रवर्ग, जसा अनुसूचित जातीचा वर्ग आहे, अनुसूचित जमातीचा वर्ग आहे, तसा ओबीसी प्रवर्ग आणि हे तिन्ही प्रवर्ग एक येऊन शेवटी एक जो बहुजन समाज निर्माण होतो, त्या बहुजन समाजाने भारताच्या संविधानाने प्रोव्हिजन केलेलं आहे की त्यांनीसुद्धा त्यांचं प्रतिनिधित्व मिळवलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून काम करायला पाहिजे. आणि ते काम करताना त्यांना एकत्रित आणणारा असा जो कुठला विचार आहे तर तो फुले शाहू आंबेडकरांचाच विचार आहे असं मला या प्रसंगी
सर, आज प्रत्येक जात आरक्षण मागते आहे. एक अभ्यासक म्हणून काय सांगाल आपण?
तर मी आता माझ्या विस्तृत मनोगतामध्ये सांगितलं की भारताच्या संविधानाची कलम 16(4) आहे, यामध्ये म्हटलं आहे की तो समाज मागासवर्गीय असला पाहिजे आणि हे आयोग ठरवतं आणि त्याला पुरेसं प्रतिनिधित्व नाही हे सुद्धा सिद्ध करावं लागेल. या दोन अटी असल्या तरच आरक्षण मिळतं. त्यामुळे आरक्षणासाठी जर का काही समाज ब्लॅकमेल करत असतील, उपोषण करत असतील तर हे सर्व गैरसंविधानिक आहे आणि राज्यकर्त्यांनी संविधानिक भूमिकेतून निर्णय घेतले पाहिजे असं मला राज्यकर्त्यांना सांगावंसं वाटतं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर व्ही.पी. सिंग यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. त्या निमित्ताने या बहुजन महामानवाने जे समाजासाठी केलेलं कार्य हे समाजासाठी उपयोगाला आणून घेण्याची गरज खऱ्या अर्थाने आज आहे असं मी समाजाला सांगतो.
काय संदेश देणार आजच्या दिनाच्या निमित्तानं?
या निमित्तानं सामाजिक सलोखा टिकला पाहिजे, समाजामध्ये जातीभेद हा दूर झाला पाहिजे आणि एकसंघ समाज निर्माण होऊन एक समृद्ध भारत तयार होण्यासाठी ह्या बहुजन महामानवांचं विचार आपल्यासाठी तारक ठरतो.